परतात असं.
मातशी इले का मातशी उरता ते.
हे कितें कितें ते हळसाणे, गोंयचे हळसाणे.
हळसाणे हळसाणे गोंयचे हळसाणे.
हय, बारा दिता.
हय हय.
हां, दिया दिया. हे हळसाणे, गोव्याचे हळसाणे आहे ते.
ते शेंगे
अशा प्रकारे शेंगा आहेत या, अशा प्रकारे
त्या शेंगा त्या
हे बघ, हे शेंगा येतात इकडे बघ.
या शेंगा आहेत या अशा प्रकारे.
त्या फोडायच्या आणि मग हे करायचं, वारं करायचं.
हां, फोडायच्या आणि
फोडायला पाहिजे पहिला, हा मग वारं करायचं.
कश कशा फोडता या, कशा फोडता?
एक तर पिढा घेऊन, नाही तर कोणता दांडा घेऊन मारायचा, नाही तर पायाने, पायाने मळतात.
हां, कश पायाने मळतात.
काय नाही म्हणत, भात मळ्याचा.
हां हां.
हा वाटा लागतो हो, असं करायचं.
हळसाण्याची जी भाजी आहे ती छान होते.
हा कसा किलो दि- दिला विकला जातो?
तीनशे रुपये, तीनशे.
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
लग्नाला कॅटरिंगला जास्त जातात ते, कॅटरिंग
हां
कॅटरिंगला.
हा, कॅटरिंगवाले जास्त नेतात.
हा
हळसाण्याची भाजी प्रत्येक याच्या लग्न कार्यात असते.
हा असते.
बिया भाजी असे त्याचा हळसाणा वापरला जातो.
वाटाणा नसतं, अळसाणे असतो.
हा
अशा प्रकारे वारा दिलं जात आहे हळसाणे.
आणि गोव्यातच होतात जास्त करून, कुठे नाही,
हा गोव्याचा प्रकार.
हां, इथे हळ हळसाण्याच्या शेंगा आहेत आणि अशा प्रकारे इथे
गोव्यातच होतात.
हे उकडून खाता, हे तरणे असताना उकडून खातात नाही?
सुकत घातलेल्या आहेत, या
हा बस मस्त लागतात
सुकत घातलेल्या आहेत.
हा
आता याबद्दल आपण माहिती विचारणार आहोत.
कोवळे असताना, मस्त लागतात
आमचे जे ज्येष्ठ पत्रकार औदुंबर शिंदे सर आहेत.
उकडून खायला, मस्त लागतात. हा उकडून.
सर, याच्याबाबत जरा माहिती सांगाल का?
हो, हा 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 हळसाणा आहे.
हां हां
हा हळसाणा फक्त ह्याची खा ख्याती गोव्यातच आहे.
हां
आता पोर्तुगीज काळात याला फजाव असं म्हणायचे.
हां
म्हणजे प्रत्येक प्रत्येक उत्सवात हा लग्न कार्यात हळसाण्याची भाजी, बिया भाजी ही असतेच, हवीच असते लोकांना.
हां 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 हां. हे अशा प्रकारे हळसाणे आहेत, हे शेंगा आहेत या अशा अशा प्रकारे या शेंगा आहेत, सुकत घातलेल्या आहेत.
हळसाण्याची भाजी एक दिवशी असतो. हो,
आणि हे जे आहे,
हा या शेंगा अशा
हां हां जरा सर माहिती सांगा जरा.
ह्या शेंगा अशा काढल्या जातात
हां
आणि.
वायंगणी शेता शेत शेतीचा प्रकार आहे हा. त्याच्यात हळसाणे लावले जातात. या हळसाण्यामुळे मातीचा कस वाढतो. त्याच्या मुळात नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया असते, त्याच्यामुळे शेत खत आणखीन वेगळ्या दुसऱ्या पिकाला खत घालावं लागत नाही. म्हणजे शेतीची कस वाढवण्यासाठी हळसाणे लावले जातात आणि हळसाणे बाजारात तीनशे चारशे रुपये किलोप्रमाणे विकले जातात. हा एक, आणि ह्याला पाणी द्यावं लागत नाही, या झाडांना दवावर पिकतं,
म्हणजे हळसाण्याचं पीक दवावर पिकतं.
दवावर पिकतं, त्यांना वेगळं पाणी द्यावं द्यावं लागत नाही.
ओके.
एवढं हे हे प्रॉफिटेबल आहे. फक्त फक्त कष्टाचं काम आहे एवढंच. आणि ही स्थानिक म्हणजे ही लोकल शेती आहे हळसाण्याचं पीक. ह्याच्या ह्याबरोबरच कलिंगड, वांगी आणि असे वेगवेगळी उत्पादनं घेतली जातात. वारं दिलं जात आहे, पाणी काही लागत नाही, दवावर.
या पिकाला पाणी बिणी काय लागत नाही, पाणी लागत नाही,
हो.
हम्म.
पाणी अजिबात लागत नाही. एक
हे साध साधारण एका झाडाला किती उत्पन्न येतं?
अरे ते एक अंदाज अंदाज दहा बारा शेंगा येतात.
दहा बारा शेंगा येतात.
वर वर वीस पण शेंगा येतात त्याले.
हो,
बरं झालं ना झाड तर वीस पण येतं. आणि पाणी तर पाणी मुक्त आहे, पाणी गरज नाही.
हम्म.
पाण्याची आवश्यकताच नाही.
नाही, हे रबी क्रॉप आहे ना, पाऊस पावसाळ्यात नाही,
हा, पावसाळ्यात. आणि आप
सर आपलं नाव कसं?
पाण्यामध्ये होत नाही, पाण्यामध्ये होणारच नाही.
नाव कसं आपलं?
संजय उसपकर, हिरवडे.
संजय उसपकर, हिरवडे.
हे तुमची शेती आहे, तुम्ही करता स्वतः?
हा माझे हो
हा, हा त्यांचा टाक.
हा
पारंपरिक पद्धतीने शेती केली आहे आणि पाण्याशिवाय जे हळसानं पीक आहे, जे दवावर दवावरच चालतं, दवावरच ते पिकतं. ओके. तर अजून अ, हळसाण्याविषयी काय सांगाल? म्हणजे अ, हळसाणे खाल्ल्यामुळे नेमकं काय होतं?
म्हणजे हळसाणे हा तुम्हाला दिसायला किडनी सारखा दिसतो.
हां हां
आप, आप किडनी जो आहे ना, तो किडनी म्हणजे मूत्र, किडनीचा विकार आहे ना, म्हणजे किडनी स्टोन वगैरे जो प्रकार आहे हा, याच्यासाठी औषध म्हणून हळसाण्याचं पाणी दिलं जातं.
हां हां. किडनी स्टोनसाठी हळसाण्याचं पाणी.
हो, किडनी स्टोन हळसाणे हा औषध आहे. ज्यांना kidney stone झाले त्याने हळसाण्याची भाजी, हळसाण्याच्या पाल्याची भाजी, हळसाण्याच्या बियाची भाजी ही खावी मुद्दाम, कारण दिसायला तो किडनीसारखाच आहे.
Okay okay
आणि हे उत्तम एनर्जी, म्हणजे त्याच्यात प्रोटीन पण आहे, प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट आहे, सगळं आहे, सगळी जीवनसत्व तिथे मिळत आहेत आणि एक चविष्ट पदार्थ त्याच्यातनं होतो.
okay. Thank you sir, तुम्ही आम्हाला छान माहिती सांगितली.
हा, नमस्कार. हे हळसाणे आहेत. हे हळसाण्याचं पीक खास करून सप्टेंबर पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये लावलं जातं हे. आणि ह्या ह्या झाडाला, ह्या हळसाण्याच्या झाडाला पाणी लागत नाही. दवावरच हे ही झाडं वाढतात आणि हे दवावरच पीक येतं. हे एवढे महाग आहेत की तीनशे चारशे रुपये किलो याप्रमाणे विकले जातात. प्रत्येक लग्नाकार्यात हळसाण्याची भाजी, उसळ ही लागतेच लागते. हा फक्त गोव्यातच प्रकार मिळतो. गोव्यात आणि कोकणातही हा हळसाण्याची भाजी तुम्हाला मिळेल. ह्याची पानं चवळीची, ह्याची पाण्याची पण भाजी होते. आणि ह्याचे बिया, काजूच्या बिया टाकून ह्याचं चांगलं तोंडावर होतं. एवढा चांगला हा हे आहे. आणि हा औषधी बरं का, हा औषधी प्रकार आहे आणि ह्याच्यातनं किडनीसाठी हे चांगलं औषध मानलं जातं. पावसाळ्यात ने उकळल्यानंतर त्याचं पाणी एकतर घ्यावं, त्याची भाजी घ्यावी आणि त्याच्यातनं बरीचशी जीवनसत्व असतात, प्रोटीन असतं. जेवढ्या मांस मच्छीत तुम्हाला प्रोटीन मिळणार त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात तुम्हाला हळसाण्यात प्रोटीन मिळणार आहे.
गोव्यातच हे पीक आहे ना?
हो, हे फक्त गोव्याचंच पीक आहे.
गोव्याचं म्हणजे कोकणातलं कोकणातलं पीक आहे.
गोव्यात, कोकणात, कोकणातलं खास करून पीक आहे.
ओके, इतर ठिकाणी ते कधीच येत नाही.
इथे नाही, इथे मिळणार नाही तुम्हाला.
ओके.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे अळसाणे अळसाणे हा आता आपण बघतोय ना, हा मध्यम आकाराचा आहे.
हां.
यापेक्षाही मोठा आकाराचा आणि गडद रंगाचा अळसाणा असतो. हा चवळीसारखा, चवळी कमी छोटी असते, पण हा चवळीचीच चव नाही आहे. अळसाण्याची चव वेगळी आणि चवळीची चव वेगळी आहे.
ओके.
तुम्ही मुद्दाम बघू बघू शकता. मी तुम्हाला अळसाणा उचलून दाखवतो.
आणि कसलाच माल खात नाही. हे आहे ना, मग गुरांना गायींना घालतात खायला पावसाळ्यात.
हां हां. हे अशा प्रकारे हा हळसाणा आहे.
हा बघा, हा हा मध्यम आकाराचा हा स्थानिक अळसाणा, ह्याला गावठी अळसाणा, ह्याला गावठी अळसाणा म्हणतात.
गावठी गावठी हळसाणा.
हळसाणा गावठीच असतो.
आणि आणि हे ही जी टरफलं आहेत, ही जी टरफलं आहेत ही पण वाया जात नाहीत.
हां. याचं काय करतात?
हे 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 गुरांचं खाण आहे.
हां हां.
हा गुरा
ह्याच्यामुळे अधिक दूध मिळतं गुरांना.
गुरांना घातल्यावर.
हे खास गुरांचं. आणि हे साठवून पावसाळ्यातही ठेवलं जातं आणि ह्याची पेंड करूनही गुरांना दिली जाते.
हां हां. मग गुरांसाठी पण हे पौष्टिक आहे.
ह्या या ह्याचं ह्याचं काहीच वाया वाया जात नाही. मुळा याची मुळं जी असतात झाडापासून, त्याच्यातनं नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया असते, त्यामुळे खत तयार होतो, शेताला कस तयार होत होतो आणि वेगळी खत घालावं लागत नाही.
हा शेताला शेताला खेत आहे.
Okay, thank you sir.
Thank you.
हं. अशा प्रकारे तुम्ही पाहिलं
हे तुझ्या आम्ही इतले वर्ष शेंका
हा वर वर जाय तितके वर
हे
हा नाका इतलेच पुरो.
हरवे आल्यावर ती चला तुमका.
हळसाण्याचं जे जे पीक आहे ते घेऊन परत मग इथे सुकवून
ओले असतात तर दिले असतो तुम्हाला.
अशा प्रकारे शेंगा आहेत त्या सुकत जात आहेत.
हा
आणि अशा प्रकारे हळसाण्याचं महत्त्व आणि हळसाण्याचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्व हे तुम्ही पाहिलं आहे. धन्यवाद. पाहत राहा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.
होय होय.